नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या कडाक्याच्या थंडीमध्ये माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे TRY THIS BY PRITI. आणि आपलं वय काय आहे, फोर्टी प्लस किंवा फिफ्टी प्लस, त्यांच्यासाठी महत्त्वाचा, अगदी खूप महत्त्वाचा आणि तुम्ही माझ्या जवळचे म्हणून तुमच्यासाठी खास महत्त्वाचा सल्ला असा आहे की आपल्या वयानुसार आपल्याला ह्या थंडीमध्ये आपली काळजी घ्यायची आहे. म्हणजे कसं, पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त वय असलेल्यांनी रात्री दहा वाजे वाजता झोपल्यानंतर जेव्हाही तुम्ही अंथरुणावरून उठता तेव्हा लगेच उठू नका, कारण थंडीमुळे शरीरातील रक्त घट्ट होते. नंतर हळूहळू काम केल्यामुळे ते हृदयापर्यंत पूर्णपणे पोहोचू शकत नाही आणि शरीर निघून जाते बरं का. या कारणास्तव आपलं वय जर पंचेचाळीस किंवा पन्नास पन्नासपेक्षा जास्त असेल तर ह्या लोकांमध्ये हृदयविकारामुळे होणारे अपघात हिवाळ्याच्या महिन्यात खूप जास्त असल्याचे आढळून आले आहे. म्हणून आपण खूप सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. मी पण तीच सूचना देते आहे, कारण माझ्यासोबत आता मी सध्या माहेरी आहे आणि दोन तीन केस असे आढळले की रात्री झोपेत त्यांना हार्ट अटॅक आला. तर अशी चर्चा होते. आपण डॉक्टर नाही, पण आपल्या वयानुसार आपल्याला भरपूर अशा माहिती होतात, खूप काही माहिती होते वयामानाने आणि अनुभव येतात की आपण हे करायला पाहिजे होतं, तेव्हा हे केलं असतं तर असं झालं असतं. म्हणून मला असं वाटलं की तुमच्याशोब तुमच्यासोबत पण माझा विचार शेअर करायला पाहिजे. आणि ज्यांना म्हणजे ज्यांना सकाळी किंवा रात्री झोपताना लघवीला जावे लागते त्यांच्यासाठी खास खास माहिती अशी की या साडेतीन मिनिटात प्रत्येक व्यक्तीने काळजी घ्यावी. ती कशी, म्हणजे जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा रात्री सुदृढ व्यक्तीलाही अशा घटना होतात बरं का, असंच नाही, त्या कोणालाही होऊ शकतात, कारण थंडीमध्ये आपलं रक्त गोठल्या जाते. आणि याचे मुख्य कारण असे आहे की जेव्हा आपण रात्री लघवी विसर्जनासाठी जातो तेव्हा अचानक किंवा अचानक आपल्याला जाग येते, परिणामी मेंदूपर्यंत रक्त पोहोचतच नाही. ही साडेतीन मिनटं खूप महत्त्वाची आहे आपल्यासाठी. जेव्हा आपण मध्यरात्री लघवी करण्यासाठी उठतो तेव्हा आपला ई सी जी पॅटर्न बदलू शकतो. याचे कारण असे की जेव्हा आपण अचानक उभे होतो उभे राहतो तेव्हा मेंदूपर्यंत रक्त पोहोचत नाही आणि आपले हृदय काम करणे थांबवते. म्हणून ह्या साडेतीन मिनटामध्ये आपण काय करायला पाहिजे, झोपेतून उठताना अर्धा मिनिट तिथेच बसून राहायचं, गादीवरच बसून राहायचं आणि आपले पाय खाली लटकत ठेवायचे किंवा हलवत राहायचे त्यांना.
तेव्हा मेंदूपर्यंत आपलं रक्त पोहोचेल आणि आपलं हृदय काम करेल. म्हणून थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही कुठेही असा, सुरक्षित राहा. आपली स्वतःची काळजी स्वतः घ्या, कारण आपण आहे तर जग आहे, असंच म्हणूया ना आता आपण, हो की नाही? धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.